नमस्कार मंडळी, आज मी घरोघरी घडणाऱ्या एका जागतिक समस्येबद्दल बोलणार आहे. घरोघरी होणारी भाजी, वरण, उपमा, सांबर या पदार्थांमध्ये कढीपत्ता किती प्रमाणात टाकावा हा घरोघरी वादाचा विषय ठरत आहे. कढीपत्ता हा अधूनमधून चवीसाठी टाकण्याचा पदार्थ आहे की मूळ पदार्थ तोच आहे हे न कळण्या इतपत कढीपत्त्याचं प्रमाण वाढलेलं दिसतं. आमच्या घरी तर पाव किलो भाजीमध्ये पाव किलो कढीपत्ता पाहिजे असा जणू काही अलिखित नियमच झाला आहे. त्यामुळं दररोज आमच्याकडं भाजीमध्ये कढीपत्ता तेवढाच असतो, फक्त भाजी कुठली बदलली आहे हे मी बघतो. यापुढे हेल्थ आणि डाएटच्या बाबतीमध्ये अतिशय कॉन्शियस असलेल्या एखाद्या मायमाऊलीनं भाजीच्या वजनाच्या दीडपट कढीपत्ता टाकायचं ठरवलं तर आपल्याला आश्चर्य वाटता कामा नये. तर असा हा कढीपत्ता घरोघरी दररोज वादाचे विषय निर्माण करत आहे. या कढीपत्त्यामुळं एक ना एक दिवस तिसरं महायुद्ध घडलं तर आश्चर्य वाटायला नको, एवढी ही समस्या जागतिक बनत आहे. काल परवा कोणत्या तरी विषयावर बोलत असताना जेवणात पहिला घास घेतला आणि अगदी कडसर लागला. बायकोला म्हणालो, एवढी कडसर भाजी कशाची आहे? ती म्हणाली, अहो कढीपत्ता लागला असेल, किती पौष्टिक असतो तो, आपल्या शरीराला त्याचा किती फायदा होतो. हे ऐकून मी मनातल्या मनात म्हणालो, एवढा कढीपत्ता दररोज खाऊ घातलास तर शरीरात 70% पाण्याच्या ऐवजी 80% कढीपत्ता होईल आणि मग त्यांना जे काय व्हायचं ते भोगावं लागेल. घरी पोरगा एकदा तिला म्हणाला सुद्धा, आई आपल्याकडं कढीपत्त्याचं झाड आहे याचा अर्थ भाजीमध्ये एवढा कढीपत्ता टाकला पाहिजे असं नाही ना. उद्या आपल्याकडं लिंबाचं मोठं झाड झालं तर आपण काय लिंबाची पानं भाजीत टाकणार आहोत का? परंतु याचा काहीही परिणाम होत नाही. अखेर आम्ही जेवताना टीव्हीवर विनोदी कार्यक्रम लावतो आणि ते बघत बघत कढीपत्त्याचे घासच्या घास पोटात घेत असतो. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्यामुळं कढीपत्ता पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. त्याबद्दलचा एक विनोदही सर्वत्र प्रसृत होत आहे. कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता हा कढीपत्त्यासारखा असतो असं त्यात म्हटलं आहे. सर्वात आधी त्या कढीपत्त्याला तळतात आणि खायची वेळ आली की त्याला बाहेर काढतात, तसंही कार्यकर्त्यांचं झालं आहे असा विनोद सध्या सर्वत्र प्रसृत होत आहे.
वास्तविक पाहता कढीपत्ता हा अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आहे. त्यामुळं फंगल इन्फेक्शन आणि पिंपल्सपासून बचाव होतो. पदार्थांना चव येते व जिभेवरच्या चवीची संवेदना वाढते. आपली पचनशक्तीसुद्धा वाढते. सकाळी काहीही खाण्याच्या आधी याची पाने चावून खावीत, त्याचा खूप फायदा होतो असं म्हणतात. हे सगळं खरं असलं तरी कढीपत्ता किती प्रमाणात खावा याचंही काहीतरी गणित आहे. त्यामुळं तो किती खावा, किती मर्यादित खावा हे ज्याचं त्यानं ठरवलं पाहिजे. मी तर आमच्या एका नातेवाईकाच्या घरच्या जेवणाची अक्षरशः धास्ती घेतली आहे. त्यांच्याकडं भाजीमध्ये भाजीच्या वजनापेक्षा जास्त कढीपत्ता टाकला पाहिजे असं काही जणू अलिखित नियमच झाला आहे आणि जागतिक नियम असल्यासारखे तो पाळत असतात. मी पहिल्यांदा त्यांच्याकडे जेवायला गेलो तेव्हा काहीतरी वेगळीच भाजी लागली, म्हणून मी विचारलं, अहो ही कशाची भाजी आहे? त्यांनी सांगितलं, अहो हा कढीपत्ता आहे, खरी भाजी त्याच्या खालीच आहे अजून. खरा प्रकार बघितल्यावर मी कपाळावर हात मारून घेतला. त्यांना याबद्दल विचारल्यावर त्यांनी जे उत्तर दिलं ते तर आणखीच वेगळं होतं. त्यांनी सांगितलं, त्यांच्या मिस्टरांना कॅल्शियमची कमी झाली आहे, ती भरून काढण्यासाठी त्यांनी ही मोहीम उघडली आहे. त्यांना बोलण्याचं माझ्या तोंडापर्यंत आलं होतं की अहो तुमच्या मिस्टरांचं कॅल्शियम वाढवण्याच्या नादामध्ये तुम्ही आमचं कॅल्शियम 200% नेऊन ठेवाल, त्याचं काय करायचं? आणि ते कॅल्शियम आमच्या शरीरातून गाठीच्या स्वरूपात बाहेर आलं तर त्या कॅल्शियमचं आम्ही करायचं काय, असं विचारायचं तोंडापर्यंत आलं होतं, परंतु विचारू शकलो नाही. मग मीच आपलं त्या नातेवाईकांकडे जाण्याचं टाळत आलो आहे. त्यांनी बऱ्याचदा जेवायलाही बोलवलं, परंतु तुम्ही भाजीमध्ये कढीपत्ता कमी टाकणार असाल तर मी जेवायला येतो असं स्पष्ट बोलणार तरी कसं त्यांना आपण? एकदा मुलगी दाखवण्याच्या कार्यक्रमात या कढीपत्त्यावरून एवढी वादावादी झाली की त्या मुलीनं सासरी जाण्याच्या आधीच ते घर वेगळं केलं. त्याचाच हा भन्नाट किस्सा ऐका. नेहमीप्रमाणे मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम सुरू होता. मुलगी पोहे घेऊन आली. सर्वांनी पोहे घेतले, परंतु पोह्यामध्ये नेहमीपेक्षा जरा जास्त कढीपत्ता टाकलेला होता. त्यावरून मुलाच्या आईनं काहीतरी टोमणा मारला सुद्धा. त्यावर मुलीकडच्यांनी आमच्याकडे जरा कढीपत्ता जास्त टाकतात असं सांगून पाहिलं, तरीही मुलाची आई हा मुद्दा सोडायलाच तयार नव्हती. पुढे ती म्हणाली, हे लग्न जमल्यास मुलीला कढीपत्ता कमी टाकावा लागेल, त्याची सवय तिला आत्तापासून करून घ्यावी लागेल. हे ऐकल्याबरोबर एवढा वेळ शांत असलेला मुलगा ताडकन उठला आणि म्हणाला, आई कढीपत्त्याचा आत्ताच काही काढू नकोस, मला चालेल एवढा कढीपत्ता.
त्यावर तर मुलाच्या आईनं पोह्याची डिश खाली ठेवली आणि म्हणाली, अरे वा रे वा, आतापासून तिची कड घ्यायला लागलास, लग्न झाल्यावर तर काय करशील? माझ्या घरात राहायचं असेल तर कढीपत्ता कशातच चालणार नाही. मुलाला मुलगी पसंत होती, तो आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होता. फक्त कढीपत्त्यावरून लग्न मोडायला नको असं त्याला वाटत होतं. त्यामुळं त्यानं एक घाव दोन तुकडे केले आणि सांगितलं, हे लग्न होणार म्हणजे होणार, मग भलेही मी वेगळा का राहीना. झालं. मुलाचं ते निर्वाणीचं वाक्य ऐकून आई ताडकन उठली आणि निघून गेली. पुढं मुलानं उरलेले पोहे संपवले, पण लग्नानंतर तो आई वडिलांजवळ राहणार नाही हे अगदी स्पष्ट झालं. अशा रीतीनं कढीपत्त्यानं एका घराचा लग्नाच्या आधीच ब्रेकअप घडून आणला. आता कुणाच्याही घरी जेवायला गेल्यावर मला धास्तीच असते की यांच्या जेवणामध्ये कढीपत्ता किती टाकला असेल आणि किती नाही, आणि आपलं काय होईल. <clears throat> कढीपत्ता ताटातून बाहेर काढून ठेवणंही प्रशस्त वाटत नाही आणि खावा तर किती खावा. आजपर्यंत एवढा कढीपत्ता माझ्या पोटात गेला आहे की एक ना एक दिवस हा कढीपत्ता कानातून किंवा नाकातून बाहेर डोकवायला लागेल असं मला नक्की वाटायला लागतं. तेव्हा आपणा सर्वांना <clears throat> नम्रतेची विनंती आहे की मला किंवा कुणालाही जेवायला बोलवायचं असेल तर कढीपत्त्याचा मर्यादित वापर करा. भाजीत कढीपत्ता टाकला आहे की कढीपत्त्याचीच भाजी आहे असं विचारण्याची वेळ कृपया येऊ देऊ नका. आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कढीपत्त्याच्या मर्यादित स्वादा एवढे आपणा सर्वांना हार्दिक धन्यवाद.